रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कुळधर्म, कुळाचार, कुलदैवते याविषयी बऱ्याच लोकांची इच्छा होती, एखादा व्हिडिओ बनवावा, माहिती द्यावी. आज आपण कुळधर्म, कुळाचार व कुलदैवते याविषयी माहिती आपल्यासमोर सादर करतोय. याचं प्रयोजन काय? कुळधर्मू चाळी विधी निषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी दिली आहे. ज्ञानेश्वरी बाराव्या अध्यायातील सोळावा श्लोक. आपल्या कुळातील आचारांचे आचरण कर व शास्त्रांनी जी कर्मे करावी असा विधी सांगितला आहे ती कर्मे कर व जी कर्मे करू नये असा निषेध केला आहे ती कर्मे करू नकोस. एवढे तू केलेस म्हणजे सुखाने तुला वाटेल तसे वागावयास मोकळीक दिली आहे. याही वेगळे कुळधर्म सोडू नये अनुक्रम, उत्तम अथवा मध्यम करीत जावे. दासबोधाच्या समासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नंतर कुळधर्म आणि कुळाचार जसे परंपरेने चालत आले असतील तसे सुरू ठेवावेत. याशिवाय आपल्या घरी जे कुळधर्म असतील ते जसे चालत आले आहेत तसेच करावेत. ते उत्तम असोत किंवा मध्यम असोत, आपण ते करीतच राहावे. कुळधर्म ज्ञान, कुळधर्म साधन, कुळधर्म निदान हाती चढे. कुळधर्म भक्ती, कुळधर्म गती, कुळधर्म विश्रांती पाववी. कुळधर्म दया, कुळधर्म उपकार, कुळधर्म सार साधनांचे. कुळधर्म महत्व, कुळधर्म मान, कुळधर्म पावन परलोकीचे. तुका म्हणे कुलधर्म दावी देवी देव, यथाविध भाव जरी होय. जो आपल्या कुळातील धर्माचे पालन करतो त्याला ज्ञान प्राप्ती होते, त्याच्याकडून साधन होते. त्याच्या कुलधर्मामुळे त्याच्या हाती ज्ञानाचे निधान म्हणजे परमेश्वर येते. ज्याच्या ठिकाणी कुलधर्माचे आचरण आहे त्याच्याकडून भक्ती होते, त्याला उत्तम गती मिळते आणि तो विश्रांतीला पोहोचतो. जो कुळातील धर्म पाळतो तो दुसऱ्यावर दया करून उपकार करतो, त्याचा तो कुळधर्म साधनांचे सार आहे. कुळधर्म त्याला महत्व व मान प्राप्त करून देतो आणि परलोकी पावन करतो. तुका म्हणतो, जर त्याच्या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कुळधर्म करण्याची भावना असेल तर तो कुलधर्म त्याला देवदेवीचे दर्शन घडवतो. संत शिरोमणी तुकाराम महाराज यांनी कुळधर्म विषयावर आपल्या या अभंगात त्या व्यक्तीची उन्नती या लोकी आणि परलोकीही कशी होऊ शकते हे सांगितलेले आहे. पण केवळ याची त्यातून होणारी अशी उन्नती सांगून महाराज थांबलेले नाहीत, तर अशी कुळधर्म पाळणारी व्यक्ती ही दयाळू आणि इतरांवर उपकार करणारी बनते असेही सांगितलेले आहे. म्हणजेच महाराजांनी कुळधर्माची सांगड समाजाबाबतच्या कर्तव्याशी घातलेली आहे. ज्ञाना इतकी पवित्र अन्य गोष्ट या विश्वात कोणतीही नाही, पण त्या ज्ञानाचे निधान म्हणजे परमेश्वर. त्याची प्राप्ती या कुलधर्म पालनातून होऊ शकते. देव देवीचे दर्शन घडवण्याचे सामर्थ्य या कुलधर्म पालनात आहे असे महाराजांनी ठासून सांगितले आहे. म्हणजे यातून एक गोष्ट आता स्पष्ट झाली की कुलधर्म कुळाचार पालनातून ईशप्राप्ती होऊ शकते. उपासना हेच यामागील प्रयोजन आहे. कुलधर्म कुळाचार हे कुठल्या ना कुठल्या तरी देवदेवतेशी संलग्न असतात. तेव्हा कुलधर्म कुळाचार यांचा विचार करताना आपण त्याआधी वेगवेगळ्या देवदेवतांची अभ्यासरूपी पूजा करणे जरूर आहे. पण ही पूजा करण्यापूर्वी आपण त्या पूजेची तयारी म्हणून कुल आणि धर्म, कुल आणि आचार, आचार आणि सण, सण आणि दैवत हे विषय समजावून घेतले पाहिजेत. कुल या शब्दाचा कुल हा मूळ संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ वंश, घराणे असा आहे. कुल म्हणजे एकत्र येणे, गोळा करणे या धातूवरून कुल हा शब्द बनलेला आहे. नातेसंबंधात एकत्र आलेले एका रक्ताचे व संबंधित असे जेवढे लोक असतील त्या सर्वांचे मिळून कुल बनते. कुल म्हणजे घराणे हा जो अर्थ आहे तो बरोबर आहे, पण कुल म्हणजे जात किंवा कुटुंब नव्हे, कारण जातीमध्ये एक रक्ताचेच लोक असतात असे नाही. तसेच एखाद्या कुटुंबात भाचा मित्र हाही असतो, अर्थात ते भिन्न रक्ताचे असतात. पूर्वीच्या काळी महाकुल मसाही शब्द प्रचारात होता. प्रतिष्ठित आणि यश संपादन केलेल्या महाकुल मानत समाजात त्यांचे स्थान उच्च समजण्यात येत असे. कुल आणि कुल यातील कोणतीही व्यक्ती महाकुलात जाऊ शकत असे. त्याच्याविषयी भगवान सांगतात, मंत्रदस्तु समृद्धानी कुलान्यल्प धनान्यपि कुलसंख्यांच गच्छन्ति कर्णंती च मध्यशा. वेदांच्या अध्ययनाने आणि वेदांच्या अर्थाच्या ज्ञानाबाबत आकांक्षा असल्याने कमी दर्जाची असलेली कुलेही उत्कृष्ट कुलांमध्ये गणली जातात आणि मोठी कीर्ती प्राप्त करून घेतात.
महाभारतातील उद्योग पर्वामध्ये छत्तीस तेवीस श्लोकात महाकुल कुशाला म्हणतात ते विदुराने धृतराष्ट्रांना सांगितले आहे. धर्म या शब्दाचा अर्थ कर्तव्य करणे, ते पार पाडणे असाही आहे. आणि म्हणून आपल्याला घराण्यातील कुलाचार म्हणजे कुल परंपरेने चालत आलेले धर्मविधी आणि धार्मिक चालीरीती त्यातील माणसाने पार पाडणे म्हणजे कुलधर्माचे पालन करणे होय. कुलदैवत किंवा कुलदेवता, कुलस्वामी किंवा कुलस्वामिनी म्हणजे ज्या विशिष्ट देवाची व देवीची उपासना ज्या घराण्यात लोक परंपरेने करतात त्यांचा तो कुल परिपाठ असतो. तो विशिष्ट देव व देवता त्या घराण्याचे कुलदैवत व कुलस्वामिनी असतात. प्रत्येक गावाचे विशिष्ट ग्रामदैवत किंवा ग्रामदेवता असते. तसे प्रत्येक घराण्याचीही विशिष्ट कुलदैवत व कुलदेवता असते. त्या घरातील प्रत्येक शुभमंगल प्रसंगी कुलदेवतेचे पूजन करतात आणि ठराविक दिवशी त्या कुलदेवतेला महानैवेद्य समर्पण करण्याची प्रथा असते. त्यालाच कुळधर्म म्हणतात. कुळधर्म बहुतांशी सणांशी व उत्सवांशी निगडीत आहेत. अनेक कुळांचाच मिळून समाज तयार होतो. त्यामुळे बहुतांशी कुळधर्म घरोघरी त्या त्या सणांच्या दिवशीही पार पाडण्यात येत असतात, करण्यात येत असतात. पण असे जरी असले तरी प्रांतिक राज्ये जशी वेगवेगळी आहेत तसेच काही कुळधर्मांचे प्रकारही आणि परिपाठही वेगवेगळे आहेत आणि ते असणे उचितही आहे. कारण समजा केळीच्या पानावर देवीला नैवेद्य समर्पण करण्याची प्रथा महाराष्ट्रात किंवा दक्षिणेकडे असेल तर उत्तरेकडे ती असून कशी चालणार? तेथे केळीचे झाडेच नाही. मग तेथे जर कमलपत्रांच्या पत्रावळीवर हा नैवेद्य समर्पण करण्याची झाडेच नाही, मग तेथे जर कमलपत्रांच्या पत्रावळीवर हा नैवेद्य समर्पण करण्याची कुलपरंपरा असेल तर त्यात वावगे काही नाही. कालमान, ऋतुमान, स्थूलमान यानुसार पदार्थ पदार्थांवर कुलधर्म प्रामुख्याने आधारित आहे. तर असं हे कुलधर्माविषयी आपण आजपासून माहिती घेतोय. यामध्ये आपण बघितलं अवतार. कुलदैवत कुलस्वामिनी मध्ये एक गंमत आहे ती अशी की ज्या त्यामध्ये भक्तांना किंचितशीही तडजोड मान्य नसते. उदाहरणार्थ नृसिंह हा विष्णूंचाच एक अवतार आहे, पण असे असताना नृसिंह यांचे कुलदैवत आहे ती मंडळी श्री विष्णूंना देव मानून देव म्हणून मानतात, पण कुलदैवत म्हणून मानत नाही. पांडुरंग, श्रीराम, श्रीकृष्ण वगैरे रूप म्हणजे श्री विष्णूंचेच अवतार आहेत, पण ही मंडळी देव म्हणून त्यांची पूजा अर्चा करतील, पण कुलदैवत ते कुलदैवतच. इतकेच काय, पण या कुलदैवताला स्थान महात्म्यही प्राप्त झालेले आहे. उदाहरणार्थ चिंचवडचा गणपती हे कुलदैवत काही व्यक्तींचे आहे.
गणपतीची महाराष्ट्रात आठ प्रमुख ठिकाणे आहेत, त्यांना अष्टविनायक म्हणतात. याशिवाय अनेक प्रसिद्ध गणपती आहेत, त्यांनाही आपण जात असतो, त्यांचीही पूजा अर्चा करतो. पण असे असले तरी कुलदैवत चिंचवडचा श्री मोरया गणपती. वास्तविक देवीची प्रमुख रूपे पार्वतीचीच आहेत, पण कुणाची कुलस्वामिनी असते माहूरची रेणुका माता, तर कुणाची असते कोल्हापूरची अंबाबाई, तर कुणाची असते अंबेजोगाईची योगेश्वरी अथवा औंधची अमाई. तसेच कुणाचा खंडोबा कुलदैवत असतो जेजुरीचा, कुणाचा पालीचा, कुणाचा नलदुर्गचा. असे हे नाममहात्म्य आणि स्थान महात्म्य कुलदैवत आणि कुलदेवता यांना प्राप्त झालेले आहे. आणि याला प्रमुख कारण म्हणजे अवतार ही जी आपल्याकडील संकल्पना आहे ती होय. अव तृ या धातूपासून अवतार हा शब्द तयार झालेला आहे. विशिष्ट हेतूंसाठी देवांनी वैकुंठ, कैलास, स्वर्ग वगैरे ठिकाणी असलेल्या आपल्या उच्च स्थानांवरून विशिष्ट स्वरूप घेऊन खाली येणे हा याचा अर्थ आहे. भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगून ठेवलेले या संदर्भातील श्लोक प्रसिद्ध आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माला ग्लानी येते आणि अधर्म वाढू लागतो तेव्हा मी साधूंचे संरक्षण, दुर्जनांचा नाश आणि धर्माची संस्थापना करण्यासाठी प्रत्येक युगात अवतार घेत असतो, असा श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या या श्लोकातील भावार्थ आहे. सज्जनांचे संरक्षण, दुष्टांचे निर्दलन व धर्मसंस्थापना अशी ही तीन प्रमुख कारणे अवतार घेण्यामागील आहे. अवतारांचे तीन प्रकार. अशा कारणांसाठी वेगवेगळ्या देवदेवतांनी वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. त्यामध्ये तीन प्रमुख प्रकार आहेत. आवेश नृसिंह, अंश श्रीराम, पूर्ण श्रीकृष्ण. भगवंताचे वेगवेगळे जसे अवतार आहेत तशी त्याची वेगवेगळी रूपे पण आहेत. भगवद्गीतेतील दहाव्या अध्यायात म्हणजे विभूती योगात श्रीकृष्णांनी स्वतःच सांगितलेले आहेत. पण ही झाली फक्त नारायणाचीच रूपे. तशी रूपे शिव, पार्वती, ब्रह्मदेव, दत्तात्रेय, गणपती, सरस्वती यांचीही कमी जास्त प्रमाणात आहेत. ही रूपे वृक्ष, पशु, पक्षी, डोंगर, पर्वत, सरपटणारे जीव, आकाश, वायू, पाणी अशा विविध प्रकारांमध्ये आहेत. असे जरी असले तरी सृष्टी उत्पन्न झाली त्यावेळी प्रकट झालेली भगवंताची तीन रूपे विशेष महत्वाची आहेत आणि ती म्हणजे प्रकृती, पुरुष आणि काल. सूर्य हे तर नारायणाचेच एक रूप आहे, पण या सूर्याचीही अग्नी वगैरे सारखी विविध रूपे आहेत.
त्याची तीन काली रूपे तर विशेष महत्वाचे आहेत. उदय ब्रह्मरूप, मध्यान्ह रुद्र आणि अस्त विष्णू. राज्य राज्यातील कुळधर्म, कुळाचार यांचे स्वरूप जसे वेगवेगळे असते, तसेच कुलदैवते, कुलदेवता यांची रूपेही वेगवेगळी असतात. पण अशीही कुलधर्मांच्या बाबतीत विविधता असली तरी तिच्यातही एकात्मता आहे. कारण कुणाच्याकडेही कुळधर्म असला तरी त्यांचे इप्सित एकच असते आणि ती म्हणजे परमात्म्याची उपासना. कुलधर्म आणि कुळाचार हे विधी म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू असाव्यात तशी असतात. कुलधर्मामध्ये कुळाचा धर्म अभिप्रेत आहे, तसाच कुळाचा आचार कुळाचारात अभिप्रेत असतो. आता आचार म्हटलं की सर्वसामान्यपणे त्याचे दोन भाग होतात, एक सदाचार आणि दुसरा दुराचार. कुळाचारामध्ये फक्त सदाचारालाच स्थान दिलेले आहे. धर्म आणि आचार यांचीही जवळीकच असावी लागते. समजा एखादी व्यक्ती धर्मशील आहे पण आचार भ्रष्ट आहे, तर त्याला देवाघरी महत्व दिले जाणार नाही. आचारा परमो धर्म हा सर्वेषामिति निश्चय हा. आचार हाच सर्वश्रेष्ठ धर्म होय असा निश्चय आहे, असे आपल्याला धर्मग्रंथात सांगितलेले आहे. इतकेच काय, पण धर्म हाच मुळी आचारातून उत्पन्न झालेला आहे आणि त्या धर्माचा प्रभू पुराण पुरुष अच्युत म्हणजे श्री विष्णू आहे असेही सांगितलेले आहे. आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभरच्युत. कुळधर्म कुळाचाराला देवकार्य असेही म्हणतात. देवांशी कुलधर्म कुळाचार निगडीत असतात. देव म्हणजे दिव्य देह धारण करणारा देह. देव हा पुरुषवाचक आणि देवता देवी हा प्रामुख्याने स्त्रीवाचक शब्द आहे. पण कुळधर्म कुळाचार किंवा देवकार्यात देव देवी या दोन्हींची उपासना पूजा येत असते. पण या व्यतिरिक्त वरुण, सूर्य, विष्णू वगैरे देवांनाही देवता म्हटले जात असते. तेव्हा देवता हा शब्द दोघांनाही वापरण्यात येणारा आहे. ग्रामदेवता, परिवार देवता, क्षुद्र देवता वगैरे स्वरूपेही यामध्ये येतात. त्यात आणखी देवक हेही स्वरूप येते. त्यामध्ये अश्व, गरुड, मशा, गण, वानर वगैरे प्राणादी प्राणीदेवते आणि आम्रवृक्ष, चिंच, बेल, औदुंबर वगैरे सारखी वनस्पती देवके व तलवार, मीठ, भात, कुंकणी, कराड यासारखी वस्तू देवके असतात. लग्न, मुंजी वगैरे संस्कारांच्या सुरुवातीला देवक बसवण्यात येत असते. मंडप देवता आणि अविघ्न गणेश यांची यावेळी प्रतिष्ठापना करण्यात येत असते. नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी, शस्त्रगर्भा, भगवती या देवता आणि अविघ्न गणेश यांना आमंत्रित करून त्यांची त्यावेळी पूजा करतात. आरंभ केलेले हे मंगल कार्य कुठलेही विघ्न न येता पार पडो ही प्रार्थना देवक बसवण्याच्या पूजेमध्ये असते. कार्य झाल्यावर मग ते देवक उठवतात आणि देवकाचे सूप वाजवतात. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच आपण कुळधर्म, कुळाचार, कुलदैवते याविषयीची माहिती आपण पूर्णपणे पाहतोय. आपल्याला निश्चितपणे ही माहिती कशी वाटली ते आपण कमेंटद्वारे कळवा. प्रभू सियावर रामचंद्र की जय. झोपलो दोघं.